Good morning friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी विषयाचे पंचवीस क्वेश्चन बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, Choose the incorrect options. The clock shows the time. बघा, शेजारी एक घड्याळाचे चित्र दिसते आणि त्यामध्ये आपल्याला चुकीचा वेळ दर्शवणारा पर्याय नि- शोधायचा आहे. बघा, पहिला पर्याय क्वार्टर्स टू फाईव्ह म्हणजे चार वाजून पंचेचाळीस मिनटं. थ्री क्वार्टर्स पास्ट फोर याचाही अर्थ चार वाजून पंचेचाळीस मिनटं. टू क्वार्टर्स पास्ट फाईव्ह याचा अर्थ होतो आहे पाच वाजून तीस मिनिटे आणि forty five minutes past four याचा अर्थ होतो चार वाजून पंचेचाळीस मिनिटे. म्हणजे यातील चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन, टू क्वार्टर्स पास्ट फाईव्ह हे आपले उत्तर आहे, कारण त्याचा अर्थ होतो आहे पाच वाजून तीस मिनिटे. Second question, choose the proper punctuation mark in the end of the sentence. That's an excellent idea. आता इथे पर्याय दिलेले चार. पहिला पर्याय क्वेश्चन मार्क, नंतर कॉमा, फुल स्टॉप आणि एक्सक्लेमेशन मार्क. तर बघा, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फुल स्टॉप. पुढचा प्रश्न आहे, Select the correct option. We should cut our hair. आपण आपले केस कापले पाहिजे. पर्याय दिले हार्डली, रेग्युलरली, टेरिबली, रिसेंटली. बघा, हार्डलीचा अर्थ होतो आहे क्वचित, रेग्युलरचा अर्थ होतो आहे नियमितपणे, टेरिबलीचा अर्थ आहे फारच आणि रिसेंटलीचा अर्थ होतो अलीकडेच. We should cut our hair regularly म्हणजे आपण आपले केस नियमितपणे कापले पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपले अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, समोर आपल्याला एक जाहिरात दिलेली आहे फ्रेश फ्रूट्स व्हेजिटेबल्स आणि त्यावरून आपल्याला पुढील काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. चौथा प्रश्न, Fill in the blank with correct option. This advertisement is based on. म्हणजे वरील जाहिरात कशावर आधारित आहे? Fruits and meat, vegan and dairy, fruits and smoothie, vegetables and fruits. बघा, तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, व्हेजिटेबल्स अँड फ्रूट. पुढचा प्रश्न, Select the motto for the advertisement. बघा, ही जाहिरात आपल्याला दिसते, त्यासाठी आपल्याला एक ब्रीदवाक्य शोधायचं आहे. Health is wealth, truth is gold, green and clean earth, never stop learning. बघा, या जाहिरातीसाठी अचूक ब्रीदवाक्य आपण सुचवू शकतो पर्याय क्रमांक एक, हेल्थ is wealth हे आपले उत्तर आहे.
Next question, choose the correct alternative for the given sentence. Hurray teacher, we want to play kho kho. Option दिले बघा, capital H for hurray, capital T for teacher, capital W for we and last option capital H for hurray and capital T for teacher. या वाक्यात हुर्रे हा जो शब्द आहे तिची सुरुवात एच हा कॅपिटलने होणं खूप गरजेचं आहे आणि टीचर या शब्दाची सुरुवातसुद्धा कॅपिटल टीने होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपले अचूक उत्तर आहे. Next question, choose the correct pair from the given alternatives. A flock of bees, a flock of geese, a bundle of children, a swarm of dog. बघा, इथे समूहदर्शक शब्द आपल्याला दिलेले आहे आणि त्याच्यातून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. अ फ्लॉक ऑफ बीज याचा अर्थ होईल मधमाशांचा थवा. अ फ्लॉक ऑफ गीज म्हणजे हंसांचा थवा. अ बंडल ऑफ चिल्ड्रन म्हणजे मुलांचा गठ्ठा किंवा समूह. अ स्वॉर्म ऑफ डॉग्स म्हणजे कुत्र्यांचा घोळका. तर बघा, याचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, अ फ्लॉक ऑफ गीज म्हणजे हंसांचा थवा. Next question, pick out the missing colour of a rainbow. बघा, इंद्रधनुष्यात जे सात रंग असतात ते आपल्याला दिलेले समोर आणि एक रंग दिलेला नाही, तो आपल्याला शोधायचा आहे. Red, orange, yellow, green, blue, dash dash and violet. बघा, तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इंडिगो. बघा, रेड म्हणजे लाल, ऑरेंज नारंगी, येल्लो पिवळा, ग्रीन हिरवा, ब्ल्यू निळा, इंडिगो म्हणजे निळसर जांभळा आणि व्हायलेट म्हणजे जांभळा. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपले याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, choose the correct contracted form of the underlined words in the given sentence. I am not interested. Am not. पर्याय दिले आरंट, एंट, ॲम्ट, आरंट. तर बघा, ह्याच्यात जे चारही पर्याय दिले, मला तरी वाटतं आहे ते चारही पर्याय चुकीचे आहे. म्हणजे या चारही पर्यायापैकी कोणताही पर्याय बरोबर नाही आहे. Next question, fill in the blank. France is dash dash European country. Option आहे an, the, a, no article. बघा, France is a European country म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपले याचं उत्तर राहणार आहे. France is a European country.
Next question, observe the diagram carefully and find the answer from the alternatives. Fold the paper in the dash dash direction. बघा, शेजारी एक पेपर दिलेला आहे आणि तिथे बाण दाखवलेला आहे, पेपर कुठल्या दिशेने फोल्ड करायचा ते. तर पर्याय दिले south, upward, south west, downward. बघा, साऊथ म्हणजे दक्षिण, अपवर्ड वरच्या दिशेने, साऊथ वेस्ट नैऋत्य दिशेने, डाऊनवर्ड खालच्या दिशेने. तर बघा, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अपवर्ड, म्हणजे वरच्या दिशेने आपल्याला तो पेपर फोल्ड करायचा आहे. Next question, which of the following is a permission? You are welcome, I drink water, please come in, don't make noise. या चार पर्यायापैकी परवानगीदर्शक वाक्य किंवा शब्द कोणता आहे ते ओळखायचं आहे. तर बघा, पर्याय क्रमांक तीन, प्लीज कम इन म्हणजे आत ये, हा परवानगीदर्शक शब्द आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. Next question, read the passage carefully and answer the following questions. Passage वाचून घेऊया आपण आधी. A dictionary is must for a student. You can begin with simple, attractive dictionaries and then learn to use more difficult ones later. So the next time you come across a difficult word, don't fret, just look it up in a dictionary. या पॅसेजवर पहिला प्रश्न दिला आहे, what is must for a student? A diary, a master, a library, a dictionary. तर बघा, पहिल्याच वाक्यात आपल्याला दिसतंय a dictionary is must for a student, म्हणजे आपले उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक चार, a dictionary. Next question, find the opposite word for easy. Easy म्हणजे सोपे, याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आहे बरं? पर्याय दिले आहे वीक, जस्ट, डिफिकल्ट, अक्रॉस. तर बघा, इझी म्हणजे सोपे आणि त्याला विरुद्धार्थी शब्द आहे डिफिकल्ट म्हणजे कठीण, पर्याय क्रमांक तीन. Next question, fill in the blank with correct alternative. One can begin with dash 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 dictionary. बघा, पॅसेजमध्ये दिलेलं आहे आपल्याला you can begin with simple attractive dictionaries, म्हणजे पर्याय क्रमांक एक सिम्पल ॲट्रॅक्टिव्ह हे आपलं उत्तर राहणार आहे या प्रश्नाचं. Next question, match the correct instruction from the given alternative. दोन सर्कलमधील शब्द घेऊन आपल्याला इन्स्ट्रक्शन तयार करायचे आहे, जसं की turn left, climb up, go down. तर कुठला पर्याय असेल बरे? तर पर्याय क्रमांक तीन हे याचं आपलं अचूक उत्तर राहणार आहे.
Next question, fill in the blanks. Joseph has a brand dash dash bicycle. Option दिले आहे न्यू, न्यू, नाऊ, नो. तर बघा, याचं उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक दोन, न्यू म्हणजे नवीन, न्यू बायसिकल, नवीन बायसिकल, पर्याय क्रमांक दोन. Next question, select the rhyming word for the correct action word from the given table. बघा, खाली चार शब्द दिले, त्यापैकी योग्य आपल्याला आधी ॲक्शन वर्ड शोधावं लागेल आणि त्याचा रायमिंग वर्ड शोधायचा आहे. डिग, बीब, टार, फिन. तर बघा, डिग, डिग म्हणजे खोदणे आणि त्याच्यासाठी योग्य रायमिंग वर्ड काय असेल? तर पर्याय क्रमांक तीन, फिग हे याचं उत्तर असेल. Next question, fill in the blank. Dash dash no my mobile is ringing. बघा, इथे या वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, म्हणून पर्याय कुठले आहे बघा, अलास, ओ, ब्रेव, आउच. तर बघा, oh no my mobile is ringing म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर राहणार आहे. Next question, choose the correct ordinal number for December. बघा, डिसेंबर हा शब्द दिलेला आहे, त्यासाठी आपल्याला क्रमवाचक शब्द शोधायचा आहे. डिसेंबर आपल्याला माहिती आहे बारावा महिना आहे, मग त्यासाठी कोणता पर्याय बरोबर असेल बरं? ट्वेल्व म्हणजे बारा, ट्वेल्व दिलेलं आहे, पण मग तिथे स्पेलिंगमध्ये चुका केलेल्या आहे. तर पर्याय क्रमांक तीन ट्वेल्थ हे बरोबर स्पेलिंग आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपले याचं अचूक उत्तर राहणार आहे. Next question, find the shape of dice use in Ludo game from the given alternative. बघा, आपण सर्व लुडो खेळत असतो आणि लुडोमध्ये ज्या डायसचा वापर होतो तिचा आकार कोणता असतो बरं? तर पर्याय दिले आहे क्युबॉइड म्हणजे घनायत, क्यूब म्हणजे घन, स्क्वेअर म्हणजे गोलाकार आणि कोन म्हणजे शंकू. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, ती जी डायस असते तिचा आकार घन आकार असतो, म्हणजे पर्याय क्रमांक दोन क्यूब हे या प्रश्नाचं उत्तर आहे. Next question, look at the chart and find the correct option. Leg, खाली ट्री डायग्राम दिलेला आहे, heel, knee, thigh and question mark. बघा, आपल्याला पायाचे विविध भाग खाली दर्शवलेले आहे आणि चौथा भाग पायाचा कोणता असणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे. जसं की हील म्हणजे टाच, नी म्हणजे गुडघा, थिग म्हणजे मांडी. मग आता चौथा भाग कुठला असणार आहे बघा, खाली पर्याय दिले फिस्ट म्हणजे मूठ, स्टमक म्हणजे पोट, जॉ म्हणजे जबडा आणि टोज म्हणजे पायाचे बोटे. म्हणजे मग पर्याय क्रमांक चार टोज म्हणजे पायाचे बोटे हे क्वेश्चन मार्कच्या जागी येणार आहे. म्हणजे आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक चार toes.
Next question, how will Salim greet Vandana on her birthday? Salim वंदनाच्या बर्थडेच्या दिवशी तिला कशा प्रकारे शुभेच्छा देईल? पर्याय दिले आहे happy birthday, congratulation, best of luck, rest in peace. तर बघा, आपण एखाद्याचा बर्थडे असल्यावर त्याला हॅपी बर्थडे म्हणून विश करतो, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. Next question, solve the riddle. I can help you to heat and cook different type of food. Who am I? येथे आपल्याला एक कोडं दिलेलं आहे, ते आपल्याला सॉल्व करायचं आहे. I can help you to heat and cook different type of food, म्हणजे मी तुम्हाला अन्न गरम करण्यासाठी आणि शिजवण्यासाठी मदत करतो. पर्याय दिले आहे मायक्रोवेव्ह म्हणजे अन्न गरम करण्याचे एक उपकरण, ब्लेंडर म्हणजे मिक्सर, रेफ्रिजरेटर म्हणजे फ्रीज आणि चिमणी म्हणजे स्वयंपाकघरातील धूर बाहेर काढण्याचं एक यंत्र. तर कोणतं उत्तर असेल बरं? तर पर्याय क्रमांक एक मायक्रोवेव्ह, कारण त्याचा उपयोग आपण अन्न गरम करण्यासाठी वापर करत असतो. आजच्या व्हिडिओमधला हा शेवटचा question, arrange the numbers to make a meaningful word. बघा, आपल्याला येथे काही शब्द दिलेले आहे आणि आपल्याला ते योग्य क्रमाने लावायचे, जेणेकरून एक अर्थपूर्ण शब्द तयार होईल. तर बघा, या शब्दांमधून डायनासोर हा शब्द तयार होत आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोननुसार आपण जर योग्य शब्द लावले तर डायनासोर हा मिनिंगफुल वर्ड तयार होताना आपल्याला दिसतोय, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपले उत्तर आहे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या marathischool_pravinsir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.